Kharsundi येथील श्री सिद्धनाथाची चैत्र यात्रा 25 एप्रिल रोजी होत आहे. यावेळी माणदेशी खिलार जनावरांची मोठी यात्रा भरते. ही यात्रा घाणंद घरणिकी रस्त्यावर भरवली जाणार आहे. परंतु ही जागा गैरसोयीची असल्याने पौष यात्रा भरत असलेल्या खरसुंडी नेलकरंजी रस्त्यावरील प्रशस्त माळावर चैत्र यात्रा भरवली जावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. खरसुंडी येथे चैत्र आणि पौष महिन्यात खिलार जनावरांची मोठी यात्रा भरते. सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील आणि कर्नाटकातील अनेक शेतकरी आणि व्यापारी या यात्रेला हजेरी लावतात. हजारो जनावरे यात्रेत दाखल होतात. घाणंद घरणिकी रस्ता परिसरात यात्रेसाठी सोयीची जागा नसताना देखील यंदा यात्रा त्या ठिकाणी भरवण्याचे नियोजन केले जात आहे. घाणंद घरणिकी रस्ता परिसरात यात्रेस असलेली जागा गैरसोयीची आहे. शेतकरी, व्यापारी आणि जनावरांची मोठी गर्दी होत असल्याने वाहतुकीची कोंडी होते. सिद्धनाथ मंदिरात दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांची देखील गैरसोय होते. ही समस्या सोडवण्यासाठी शासकीय यंत्रणा आणि ग्रामपंचायतीने तत्काळ तोडगा काढण्याची गरज आहे. खरसुंडी नेलकरंजी रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोकळी माळरान आहे. या ठिकाणी यात्रा भरल्यास शेतकरी, व्यापाऱ्यांची चांगली सोय होते. वाहतूक करणे सर्वांच्या सोयीचे आहे. त्यामुळे ही यात्रा घाणंद घरणिकी रस्त्यावर भरण्याचा ठराविक जणांचा अजेंडा मोडून काढत ही यात्रा नेलकरंजी रस्त्यावर भरवावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. Bureau report, Marathi Times.